छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या महानगरपालिका प्रियदर्शनी विद्यालयात आयोजित उन्हाळी शिबिरामध्ये दररोज नवनवीन उपक्रम घेतले जात आहे. आज विद्यार्थ्यांना अंतराळाची सफर घडवण्यात आली.
भारताचे चांद्रयान तीन आणि आदित्य एल वन मिशनमुळे मुलांमध्ये खगोलशास्त्राची आवड निर्माण झाली आहे. ही आवड पुढे नेण्यासाठी महानगरपालिका प्रियदर्शिनी विद्यालयामध्ये सुरू असलेले उन्हाळी शिबिर यामध्ये मुख्याध्यापक संजीव सोनार, पालक अधिकारी, महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा यांच्या पुढाकाराने अठरा आणि एकोणावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी प्रियदर्शिनी आणि केंद्रांतर्गत गारखेडा आणि उस्मानपुरा या शाळेतील ज्युनियर के जी ते इयत्ता दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी थ्री डी तारांगण शो आयोजित करण्यात आला होता. या उपक्रमाला स्पेस का सफर हे नाव देण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी अंतराळात राहून नक्षत्रातील आठ ग्रहांच्या ज्ञानाचा अभ्यास केला. पृथ्वीभोवती असलेले आठही ग्रह पाहण्याचा वेगळा अनुभव यावेळी विद्यार्थ्यांना आला. यावेळी विद्यार्थ्यांना ग्रहांचे भ्रमण तसेच त्यांच्या हालचालींबाबत माहिती देण्यात आली. या तारांगण उपक्रमाचा लाभ प्रियदर्शिनी शाळेतील तसेच परिसरातील शाळांमधील पाचशे पेक्षा जास्त विद्यार्थी तसेच शंभर शिक्षक आणि पालकांनी घेतला आहे.